Shivaji Maharaj हे फक्त एक नाव नाहीये, हे एका नव्या युगाच्या सुरुवातीचं प्रतीक आहे. चला, आज आपण त्यांच्या असामान्य शौर्याची आणि दूरदृष्टीची गाथा पाहूया. एक अशी गोष्ट जिथे एका राज्याभिषेकाने फक्त एका राजालाच नाही, तर एका संपूर्ण राष्ट्राला नवी ओळख दिली. पण इथे एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. म्हणजे बघा, जो राजा आधीच एवढे गडकिल्ले जिंकून बसलाय, ज्याने आपलं कर्तृत्व मैदानावर कित्येकदा सिद्ध केलंय, त्याला अशा एखाद्या औपचारिक राज्याभिषेकाची गरजच काय होती? वाटेल ना? पण याचं उत्तर आहे ना, ते या सगळ्या विजयांपेक्षा खूप मोठं आणि खूप खोल आहे. तर मग या प्रवासाची सुरुवात होते एका शपथेपासून. आणि ही काही साधीसुधी प्रतिज्ञा नव्हती. ही होती एका मोठ्या बदलाची नांदी, एका नव्या विचाराची सुरुवात, जो त्या काळातल्या जुलमी राजवटीला थेट आव्हान देणार होता. सतराव्या शतकातला महाराष्ट्र, परिस्थिती खूपच बिकट होती. अन्याय, अत्याचार यांनी सामान्य जनता अक्षरशः पिचून गेली होती. अशा एका निराश वातावरणात एका बदलाची छोटीशी ठिणगी पेट घेत होती. स्वातंत्र्याच्या दिशेने टाकलेलं ते पहिलं पाऊल होतं. आणि या बदलाची सगळ्यात मोठी प्रेरणा त्या होत्या राजमाता जिजाऊ. त्यांनीच अगदी लहानपणी शिवाजी महाराजांच्या मनात स्वराज्याचं बीज रोवलं. आणि हे स्वराज्य म्हणजे काय, तर ते फक्त राजाचं राज्य नव्हतं, नाही, ते होतं रयतेचं राज्य. असं राज्य जिथे प्रत्येकाला सन्मान मिळेल, न्याय मिळेल. रायरेश्वराच्या मंदिरात मूठभर सवंगड्यांसोबत घेतलेली ती शपथ हीच होती स्वराज्याच्या स्थापनेची पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी. विचार करा, वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी घेतलेला तो निर्णय एका स्वतंत्र राष्ट्राचा पाया रचणार होता.
अर्थात स्वराज्याचा मार्ग काही सोपा नव्हता. आवाहनं तर खूप होती आणि त्यातलं एक मोठं निर्णायक आवाहन म्हणजे प्रतापगडाची लढाई. ही फक्त एक लढाई नव्हती, तर स्वराज्याच्या अस्तित्वाची खरी कसोटी होती.
आता इथे आकड्यांवर नजर टाकली तर एक गोष्ट लगेच लक्षात येते. आदिलशाहीचं सैन्य अफाट होतं, प्रचंड, आणि त्या मानाने मराठ्यांचं सैन्यबळ खूपच कमी. पण महाराजांची ताकद आकड्यांमध्ये नव्हतीच कधी. त्यांची खरी ताकद होती त्यांच्या बुद्धीमध्ये, त्यांच्या अचूक युद्धनीतीत. त्यांनी लढाईसाठी अशी जागा निवडली होती ना, प्रतापगडाच्या पायथ्याची ती घनदाट झाडी, जिथे खानाचं मोठं सैन्य काहीच कामाचं ठरणार नव्हतं.
महाराजांना अफजलखानाच्या दगाबाजीचा आधीच अंदाज आला होता आणि म्हणूनच त्या भेटीत त्यांनी जे शौर्य आणि चातुर्य दाखवलं, त्याने केवळ एका व्यक्तीचं नाही, तर एका बलाढ्य सेनेचा पराभव निश्चित झाला. वाघनखांनी केलेला तो एक वार स्वराज्याच्या शत्रूंसाठी एक मोठा इशारा होता.
ज्या विजयात मराठ्यांना काय मिळालं, तर तब्बल चार हजार घोडे, पासष्ट हत्ती, बाराशे उंट आणि प्रचंड खजिना.
पण हा फक्त लष्करी किंवा आर्थिक विजय नव्हता, अजिबात नाही. हा होता एक मानसिक विजय, ज्याने रयतेचा आत्मविश्वास कैक पटीने वाढवला आणि जगाला दाखवून दिलं की एक नवी शक्ती उदयास आली आहे. ठीक आहे, प्रतापगडासारखे मोठे विजय मिळवले, स्वराज्याची ताकद सगळ्यांना दाखवून दिली, पण तरीही महाराजांना एका औपचारिक राज्याभिषेकाची गरज का वाटली? विजयाचा डंका तर आधीच वाजत होता, मग हे सगळं कशासाठी? याचं कारण म्हणजे हा राज्याभिषेक महाराजांच्या वैयक्तिक गौरवासाठी नव्हता, तो होता स्वराज्याला एक कायदेशीर, एक सार्वभौम ओळख देण्यासाठी. या सोहळ्यामुळे Shivaji Maharaj आता फक्त एक बंडखोर जमीनदार किंवा राजे उरले नाहीत, तर ते मुघल आणि आदिलशाहीसारख्या मोठ्या सत्तांच्या बरोबरीचे एक सार्वभौम छत्रपती म्हणून ओळखले जाणार होते. आणि या सोहळ्याची तयारीसुद्धा तितकीच भव्य होती. मौल्यवान रत्नांनी जडवलेलं ते सोन्याचं सिंहासन, सात नद्यांचं पवित्र पाणी, देशभरातून आलेले विद्वान, या सगळ्या गोष्टींमधून या सोहळ्याचं राजकीय आणि सामाजिक महत्त्व स्पष्ट दिसत होतं. हे एका नव्या सार्वभौम राज्याच्या स्थापनेचं जाहीर प्रतीक होतं. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर हाच तो दिवस, ज्या दिवशी रायगडावर एका सार्वभौम मराठा साम्राज्याचा जन्म झाला. Shivaji Maharaj आता रयतेचे छत्रपती झाले होते. हा फक्त एका व्यक्तीचा राज्याभिषेक नव्हता, तर तो रयतेच्या आशा आकांक्षांचा, त्यांच्या स्वप्नांचा राज्याभिषेक होता. हा क्षण जिजाऊंसाठी किती भावनिक असेल याची आपण फक्त कल्पनाच करू शकतो. बाल शिवाजीच्या जन्माआधी त्यांनी जे स्वराज्याचं स्वप्न पाहिलं होतं, ते आज त्यांच्या डोळ्यांसमोर साकार झालं होतं. त्यांच्या डोळ्यांतले ते आनंदाश्रू त्यांच्या तीस वर्षांच्या अथक परिश्रमाची आणि त्यागाची साक्ष देत होते.
या राज्याभिषेकाने एका नव्या युगाची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. राज्याभिषेक शक नावाचं नवीन कॅलेंडर सुरू झालं, स्वतःची नाणी पाडली गेली. इंग्लंडच्या प्रतिनिधीसह परदेशी सत्तांनीही या नव्या राजाला मान्यता दिली. या सगळ्यामुळे मराठा साम्राज्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर एक भक्कम स्थान मिळालं.
शिवाजी महाराजांचा वारसा फक्त इतिहासाच्या पुस्तकांपुरता मर्यादित नाहीये. त्यांचे नेतृत्व, त्यांची तत्त्व आजही तितकीच मार्गदर्शक आहेत, जी आपल्याला प्रत्येक आव्हानाला सामोरे जायची प्रेरणा देतात.
खरं तर महाराजांच्या आयुष्यातून मिळणारे हे दूरदृष्टी, सचोटी आणि चिकाटीसारखे गुण फक्त नेत्यांसाठीच नाहीत, तर कोणत्याही यशस्वी व्यक्तीसाठी आजही तितकेच महत्त्वाचे आहेत.
त्यांनी फक्त लढाया जिंकल्या नाहीत, तर मनही जिंकली. पराभूत शत्रूंनाही माणुसकीची वागणूक दिली, स्त्रियांच्या संरक्षणासाठी कठोर कायदे केले आणि हो, सर्व धर्मांचा समान आदर करणं हे तर त्यांच्या स्वराज्याचं मूळ तत्व होतं. हीच तर त्यांची खरी ओळख होती.
शिवाजी महाराजांच्या आयुष्याची ही गाथा आपल्याला शेवटी एका महत्त्वाच्या प्रश्नावर आणून सोडते. सतराव्या शतकातल्या एका महान राजाची तत्त्व, त्यांचं नेतृत्व आजच्या या आधुनिक जगातल्या आव्हानांना तोंड देण्यासाठी आपल्याला काय शिकू शकतं, यावर विचार करणं खरंच खूप महत्त्वाचं आहे.